दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik रोड देवळाली मतदारसंघाचे आमदार दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केलाय. महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व Nashik जिल्हाध्यक्षा संगीता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात पक्षप्रवेश केलाय. यावेळी महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांना भावी राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Nashik रोड देवळाली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दिवंगत आमदार भिकचंद दोंदे 1985 साली पुरोगामी लोकशाही दल म्हणजे पुलोद शरदचंद्र पवार Nashik रोड देवळाली मतदारसंघाचे प्रथम आमदार म्हणून निवडून आले होते. शरदचंद्र पवारांचा राजकीय अभ्यास आणि आमदार भिकचंद दोंदे यांचे तळागाळातील जनसामान्य नेतृत्व यांचा योग्य समन्वय साधत Nashik रोड देवळाली मतदारसंघाचे आमदार म्हणून भिकचंद दोंदे निवडून आले होते. आजही तो ऐतिहासिक सोनेरी इतिहास लोकांच्या विस्मृतीत गेलेला नाही. दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे या उच्च शिक्षित असून Nashik रोड देवळाली मतदारसंघात वडिलांसारखेच तळागाळातील जनसामान्यांसाठी सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून कार्यरत आहेत. याच पार्श्वभूमीवर डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात पक्षप्रवेश मुंबई येथे करून घेण्यात आला. यावेळी Nashik जिल्हाध्यक्षा संगीताताई पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या पदाधिकारी महिला उपस्थित होत्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह उत्कृष्ट कार्य करणार असेही डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्या वतीने नमूद करण्यात आले. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, Nashik.